Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
श्री व्यंकटेश्वर नगर नवरात्र युवक संघटनेच्या वतीने यंदा साडेतीन शक्तिपीठाचा भव्य देखावा. श्री व्यंकटेश्वर नगर नवरात्र युवक संघटना गेली 50 वर्षापासूनची जुनी असून आजपर्यंत संघटनेने सामाजिक आणि विधायक उपक्रम राबविले आहेत. संघटनेतर्फे गणेश आणि नवरात्र महोत्सवामध्ये विविध उपक्रम हाती घेतले जातात. सध्या श्रीची गणपती ही वर्षभर श्री व्यंकटेश्वर देवस्थान येथे असते. दररोज पूजा अर्चना केली जाते. गणेश उत्सवामध्ये तसेच नवरात्र उत्सवामध्ये विविध कार्यक्रम घेतले जातात. 18 डिसेंबर रोजी देवीचा वर्धापन दिनानिमित्त आम्ही महाप्रसादाचे वाटप करतो. यंदा नवरात्र महोत्सवामध्ये महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठाचा भव्य देखावा संघटनेतर्फे साकारण्यात येणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातील कुलस्वामिनी तुळजाभवानी माता, कोल्हापूर करवीर निवासिनी महालक्ष्मी माता, माहूरगडची रेणुका माता, वणीची श्री सप्तशृंगी माता यांचा समावेश आहे. या देखाव्यासाठी साडेतीन पीठाच्या देवीकरता चार वेगवेगळे मंडप उभारण्यात आले असून नयनरम्य अशी विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे.